नमस्कार मित्रांनो, Shree Swami Samarth. करुणासागर यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. भगवान श्री हरिविष्णू यांनी सांगितले, आई वडिलांच्या चांगल्या वाईट कर्मांचा फळ त्यांच्या पुत्रांना भोगावा लागतो. मित्रांनो, मनुष्याला त्याच्या चांगल्या वाईट कर्मांचा फळ तर भोगावा लागतोच, त्याचबरोबर त्यांच्या आई वडिलांनी केलेल्या चांगल्या वाईट कर्मांचा फळ सुद्धा मुलांना भोगावा लागत असतो. त्याचबरोबर मुलांचे जे काही चांगले वाईट कर्म असतात त्यांचे भोग सुद्धा आई वडिलांना भोगावे लागतात. मित्रांनो, एकदा भगवान श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी क्षीरसागरामध्ये शेषनागावर विश्राम करत होते. तेव्हा माता लक्ष्मी म्हणते, हे स्वामी, आई वडिलांच्या चांगल्या आणि वाईट कर्मांचा फळ त्यांच्या पुत्रांना भोगावा लागतो का? मित्रांनो, तेव्हा भगवान श्रीहरी विष्णू म्हणतात, हे देवी, नक्कीच भोगावा लागतो. आज मी तुम्हाला प्राचीन काळातील एक अत्यंत महत्त्वपूर्ण कथा सांगणार आहोत, जी कथा ऐकल्यानंतर तुम्हाला कळेल की कशा प्रकारे आई वडिलांच्या चांगल्या वाईट कर्मांचे फळ त्यांच्या मुलांना भोगावे लागतात. मित्रांनो, त्यानंतर भगवान श्रीहरी विष्णू कथेला सुरुवात करतात आणि म्हणतात, हे देवी, प्राचीन काळातील गोष्ट आहे. एका गावामध्ये एक शेतकरी राहत होता. तो शेतकरी खूपच गरीब होता. मेहनत मजुरी करून त्याच्या घराचा खर्च तो चालवत होता. त्याला मजुरीमध्ये दिवसभर काम केल्यानंतर वीस रुपये मिळायचे. त्यामधील दहा रुपये तो नित्यनेमाने दान करत असे आणि उरलेल्या दहा रुपयांमध्ये कुटुंबाचे पालन पोषण करत असे. अशाच प्रकारे काही दिवस निघून गेले. त्यानंतर त्या शेतकऱ्याला दोन पुत्र झाले. आता त्या शेतकऱ्याच्या कुटुंबात एकूण चार सदस्य झाले होते. नवरा बायको आणि त्यांची दोन जुळी मुलं. हळूहळू त्यांच्या पालनपोषणामध्ये शेतकऱ्याला अडचण येऊ लागली, कारण दिवसागणिक महागाई वाढत चालली होती. मित्रांनो, पुढे भगवान श्रीहरी विष्णू माता लक्ष्मीला म्हणतात, हे देवी, एका दिवसाची गोष्ट आहे. शेतकऱ्याचा मुलगा त्याच्या वडिलांना म्हणाला, बाबा, तुम्ही रोजच्या रोज वीस रुपये कमावता, ज्यापैकी दहा रुपये तुम्ही दान करता आणि उरलेले दहा रुपयांमध्ये आपला उदरनिर्वाह करणे खूप कठीण आहे. शेतकऱ्याला शांत पाहून त्याची बायको म्हणाली, नाही बाळा, असं काहीच नाही. तुझे वडील रोज वीस रुपये कमावतात आणि दहा रुपये दान करतात. हे जे काही दानधर्म करतात ते तुमच्यासाठीच करतात, दुसऱ्यांसाठी नाही. परंतु त्या दोन्ही मुलांना ही गोष्ट समजत नव्हती, कारण ते दोघेही अजून लहान होते. मित्रांनो, पुढे भगवान श्रीहरी विष्णू म्हणतात, हे देवी, त्यानंतर असाच काही काळ पुढे सरकला आणि शेतकऱ्याचे दोन्ही पुत्र हळूहळू मोठे झाले. इकडे एके दिवशी शेतकरी काम करून घरी येत असताना अचानकच एका अपघातामध्ये शेतकऱ्याचा मृत्यू होतो.
जेव्हा शेतकऱ्याच्या बायकोला आणि त्याच्या दोन्ही मुलांना शेतकऱ्याच्या निधनाची बातमी मिळाली तेव्हा त्यांना अत्यंत दुःख झाले. त्यांच्या घरात शोकाकळा पसरली. एके दिवशी शेतकऱ्याच्या दोन्ही मुलांनी त्यांच्या आईला विचारले, आई, आपले बाबा कुठे गेले आहेत? शेतकऱ्याची बायको म्हणाली, बाळांनो, तुमचे वडील आपल्या सर्वांना सोडून भगवान भोलेनाथांकडे गेले आहेत. जेव्हा तुमचे वडील होते तेव्हा ते रोज वीस रुपये कमवायचे, त्यापैकी दहा रुपयांमध्ये आपले पालनपोषण करायचे आणि बाकीचे दहा रुपये ते दान करायचे. परंतु आता तुमचे वडील नाहीत, त्यामुळे आता आपले पालनपोषण कसे होईल? पुढे आई म्हणाली, बाळांनो, ज्या घरामध्ये गरिबी असते त्यांचा कोणीही मदतनीस नसतो. अशांपासून सगळेजण दूर पळू लागतात. फक्त देवालाच त्यांची काळजी असते, कारण देवच गरिबांचा सहाय्यक आहे. मुलं त्यांच्या आईला म्हणाले, आई, तू असा विचार करू नकोस. आम्ही दोघे भाऊ भगवान भोलेनाथांकडे जाऊ आणि आपल्या वडिलांना आम्ही परत घेऊन येऊ, कारण आम्ही असे ऐकले आहे की भगवान भोलेनाथ खूपच दयाळू आहेत. आपले दुःख पाहून नक्कीच त्यांना आपल्यावर दया येईल आणि ते आमच्या वडिलांना नक्कीच आमच्यासोबत पाठवतील. मित्रांनो, पुढे भगवान श्रीहरी विष्णू म्हणतात, हे देवी लक्ष्मी, त्या मुलांच्या बोलण्यावर त्यांची आई लक्ष देत नाही. एके दिवशी शेतकऱ्याची बायको गावामध्ये काही कामानिमित्त जाते तेव्हा घरामध्ये दोघे भाऊ होते व ते आपापसात विचार करू लागले की आपण कैलास पर्वतावर भगवान भोलेनाथांकडे जाऊया व तिकडून आपल्या वडिलांना आपण परत घेऊन येऊया. असाच विचार करून ते दोघेही भाऊ त्यांच्या वडिलांना आणण्यासाठी कैलास पर्वताच्या दिशेने निघतात. मित्रांनो, चालता चालता त्या दोघांना बराच वेळ गेला आणि त्यांना थकवा जाणवला. त्यानंतर ते दोघेही भाऊ एका मोठ्या वडाच्या झाडाजवळून जात होते तेव्हा ते त्या वटवृक्षाच्या सावलीमध्ये बसले. दोन्ही भावांनी विचार केला की या वटवृक्षाच्या सावलीत थोडेसे आराम करूया. त्यानंतर दोघे भाऊ त्याच वटवृक्षाखाली बसून विश्रांती घेऊ लागले. तेव्हा तो वटवृक्ष माणसाच्या आवाजात म्हणाला, बेटा, तुम्ही कोण आहात आणि कुठे चालला आहात? माझ्या सावलीमध्ये आजपर्यंत तुमच्यासारखी सज्जन मुलं बसली नाहीत. मग ते दोघे मुलं म्हणू लागले, आम्ही शेतकऱ्याची मुलं आहोत आणि आमच्या वडिलांना आणण्यासाठी आम्ही कैलास पर्वतावर भगवान भोलेनाथांकडे चाललो आहोत. त्या वटवृक्षाने जेव्हा त्या मुलांचं बोलणं ऐकलं तेव्हा तो म्हणाला, मुलांनो, मग भगवान भोलेनाथांना माझा सुद्धा एक प्रश्न विचारा. मी कित्येक वर्षांपासून इथे आहे, परंतु माझा एकही पान जमिनीवर खाली पडत नाही किंवा माझ्या फांद्या कधीच सुकत नाहीत. मी आणखी किती वर्ष इथे उभा राहणार आहे? मी माझ्या पूर्वजन्मामध्ये असे कोणते पाप केले आहेत ज्यामुळे मला या योनीतून मुक्ती मिळत नाही?
यामागे कोणतं कारण आहे? तेव्हा ते दोघे म्हणाले, ठीक आहे, आम्ही भगवान भोलेनाथांना तुमचा हा प्रश्न नक्कीच विचारणार. भगवान श्रीहरी विष्णू माता लक्ष्मीला म्हणतात, हे देवी. इतकं म्हटल्यानंतर ते दोन्हीही बालक पुढे चालू लागले. चालत असताना रस्त्यामध्ये त्यांना एक भयानक असा साप दिसला. त्या सापाला पाहून दोघे भाऊ भीतीने थरथरू लागले. ते दोघे भाऊ तिथून पळून जाणारच होते, तेव्हा तो साप मनुष्याच्या आवाजात बोलू लागला, बाळांनो, तुम्ही मला घाबरू नका. तुम्ही फक्त मला एवढेच सांगा की तुम्ही कोण आहात आणि कुठे जात आहात. तेव्हा ते दोघे मुलं त्या सापाजवळ गेले आणि हात जोडून म्हणू लागले, हे नागदेवता, आम्ही दोघे एका शेतकऱ्याची मुलं आहोत. आम्ही दोघे जुळे भाऊ आहोत. आम्ही दोघे कैलास पर्वतावर आमच्या वडिलांना आणण्यासाठी चाललो आहोत. तेव्हा तो साप म्हणाला, मग मुलांनो, तुम्ही भगवान भोलेनाथांना माझा एक प्रश्न नक्की विचारा. मी अनेक वर्षांपासून इथे होऊन आहे. माझ्याच्याने आता चालणेही शक्य नाही. माझ्या शरीरामध्ये इतके प्राण नाहीत की मी थोडासुद्धा चालू फिरू शकेल. मी माझ्या पूर्वजन्मामध्ये असे कोणते पाप केले आहेत ज्यामुळे मला या योनीमधून सुटका मिळत नाही? यामागे कोणते कारण आहे? तेव्हा ते दोघं म्हणाले, ठीक आहे, आम्ही भगवान भोलेनाथांना तुमचा हा प्रश्न नक्कीच विचारू. पुढे भगवान श्रीहरी विष्णू माता लक्ष्मीला म्हणतात, हे देवी. त्यानंतर ते दोघं मुलं पुढे चालू लागली. चालता चालता रस्त्यात त्यांना एक शेठ भेटला. शेठ म्हणाले, मुलांनो, तुम्ही दोघे कोण आहात आणि इतक्या कडक उन्हात तुम्ही कुठे चालला आहात? दिसायला तर तुम्ही खूपच सज्जन दिसत आहात. तेव्हा ती मुलं म्हणाली, शेठजी, आम्ही दोघे शेतकऱ्याचे पुत्र आहोत आणि आम्ही दोघे जुळे भाऊ आहोत. आम्ही दोघेही कैलास पर्वतावर भगवान भोलेनाथांकडे आमच्या वडिलांना आणण्यासाठी चाललो आहोत. तेव्हा ते शेठ म्हणाले, तुम्ही भगवान भोलेनाथांना माझा एक प्रश्न नक्की विचारा. शेठ म्हणतो, मुलांनो, मी या मार्गाने चालणाऱ्या वाटसरूंची तहान भागवण्यासाठी अनेक वर्षांपासून इथे विहीर खोदत आहे, परंतु या विहिरीला पाणी अजूनही लागत नाही. मी माझ्या पूर्वजन्मामध्ये असा कोणता अपराध केला होता ज्यामुळे या विहिरीला अजूनही पाणी लागले नाही? मी ही विहीर खोदण्यासाठी खूप सारे पैसे खर्च केले आहेत, परंतु अजूनही या विहिरीला पाणी लागलं नाही. मग यामागे काय कारण आहे हे तुम्ही भोलेनाथांना विचारा. तेव्हा ते दोघे मुलं म्हणाले, ठीक आहे शेठजी, आम्ही भगवान भोलेनाथांना तुमचा हा प्रश्न नक्कीच विचारू. त्यानंतर ते दोघे मुलं पुढे चालू लागले.
चालता चालता वाटेत त्यांना एक नदी लागते. दोघे भाऊ नदीच्या काठावर पोहोचले तेव्हा त्या नदीतून एक मासा बाहेर आला आणि म्हणू लागला, हे मुलांनो, तुम्ही कोण आहात आणि कुठे चालला आहात? तुम्ही दोघे बोटीशिवाय का जात आहात? तेव्हा ते दोघे म्हणाले, नावेत बसण्यासाठी आमच्याजवळ पैसे नाहीत, कारण आमचे जे वडील होते ते रोज वीस रुपये कमवायचे, ज्यापैकी दहा रुपये रोज ते दान करायचे आणि उरलेले दहा रुपयांमध्ये आमचे पालनपोषण होत असे आणि अशा प्रकारे खूपच हलाखीने आमच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह होत होता. आता आमचे वडील घरी नाहीत, ते भगवान भोलेनाथांकडे गेले आहेत आणि म्हणूनच आम्ही दोघे भाऊ आमच्या वडिलांना आणण्यासाठी कैलास पर्वतावर भगवान भोलेनाथांकडे चाललो आहोत. मित्रांनो, भगवान श्रीहरी विष्णू म्हणतात, हे देवी, त्या मुलांचे हे बोलणं ऐकून तो मासा म्हणाला, मुलांनो, तुम्ही भोलेनाथांकडे चालला आहात, मग माझा एक प्रश्न भोलेनाथांना नक्की विचारा. अनेक वर्षांपासून मी या नदीत आहे. माझ्या सात पिढ्या या नदीत गेल्या आहेत, परंतु मी अजूनही या नदीतच राहतो. मी माझ्या पूर्वजन्मामध्ये असे कोणते अपराध केले होते ज्यामुळे मला या योनीमधून मुक्ती मिळत नाही? यामागे कारण काय आहे? तेव्हा ती मुलं म्हणाली, ठीक आहे, आम्ही भगवान भोलेनाथांना तुमचा हा प्रश्न नक्कीच विचारू आणि परत जाताना तुम्हाला याचे उत्तर नक्कीच सांगू. इतके म्हटल्यानंतर ते दोन्ही मुले पुढे जाऊ लागले. चालत चालत दोघेही भाऊ नदीच्या दुसऱ्या काठावर पोहोचले. दुसऱ्या काठावर जेव्हा ते पोहोचले तेव्हा त्यांनी पाहिलं की एक मृत व्यक्ती तिथे पडलेला आहे. दोघेही भाऊ त्या मेलेल्या व्यक्तीला ओलांडून जेव्हा जाऊ लागले तेव्हा तो मेलेला माणूस ओरडू लागला आणि म्हणू लागला, मुलांनो, तुम्ही कोण आहात आणि कुठे चालला आहात? मुलांनी त्या मृत व्यक्तीचा आवाज ऐकला आणि ते म्हणाले, आम्ही शेतकऱ्याची मुलं आहोत आणि आम्ही दोघं जुळे भाऊ आहोत. आम्ही दोघेही कैलास पर्वतावर भगवान भोलेनाथांकडे आमच्या वडिलांना आणण्यासाठी चाललो आहोत. तेव्हा तो मृत व्यक्ती म्हणाला, मग तुम्ही भगवान भोलेनाथांना माझा एक प्रश्न नक्की विचारा. माझा शरीर अनेक वर्षांपासून या नदीच्या काठावर आहे. कधी पाण्याची लाट आली तर माझा शरीर या नदीच्या आतमध्ये जातो व त्यानंतर पुन्हा नदीच्या काठावर माझा शरीर येतो. माझा शरीर सडत नाही किंवा माझ्या शरीराचा नाश होत नाही. मी कित्येक वर्षांपासून इथे जसाच्या तसा आहे. मी माझ्या पूर्वजन्मामध्ये असा कोणता पाप केला होता ज्यामुळे मला या शरीरातून मुक्तता मिळत नाही? तेव्हा ते दोघं मुलं म्हणाले, ठीक आहे, आम्ही भगवान भोलेनाथांना तुमचा हा प्रश्न नक्की विचारू. मित्रांनो, पुढे भगवान श्रीहरी विष्णू माता लक्ष्मीला म्हणतात, हे देवी. त्यानंतर ते दोघं मुलं पुढे जाऊ लागले. चालत चालत ते दोघे भाऊ कैलास पर्वतावर भगवान भोलेनाथांजवळ पोहोचले आणि दोघांनीही भगवान भोलेनाथांना हात जोडून प्रणाम केला आणि म्हणू लागले, हे भोले बाबा, आमचे वडील कुठे आहेत? जेव्हा आमचे वडील घरी होते तेव्हा ते रोज वीस रुपये कमवायचे, ज्यापैकी दहा रुपये ते दान करायचे आणि उरलेल्या दहा रुपयांमध्ये ते आमच्या कुटुंबाचे पालन पोषण करायचे. परंतु आता ते घरी नाहीत, त्यामुळे आम्ही दोघे भाऊ आणि आमची आई उपाशी मरत आहे. तुम्ही लवकर आमच्या वडिलांना आमच्या घरी पाठवा. भगवान भोलेनाथांनी त्या दोन्ही मुलांचे बोलणे ऐकले आणि ते म्हणाले, ठीक आहे, मी तुमच्या वडिलांना घरी पाठवतो. त्यापूर्वी तुम्ही दोघे भाऊ इथे बसा. भगवान भोलेनाथांनी त्या दोन्ही मुलांना त्यांच्या जवळ बसवले आणि त्यांना भोजन दिले. भोजन दिल्यानंतर त्यांना विचारले, मुलांनो, तुम्हाला आणखी काही हवे आहे का? मित्रांनो, त्यानंतर त्या दोन्ही मुलांनी त्यांच्या मार्गामध्ये त्यांना जे जे भेटले होते त्या सर्वांचे प्रश्न भगवान भोलेनाथांना विचारले. भगवान भोलेनाथांनी त्या सर्व प्रश्नांची उत्तरं त्या मुलांना दिली आणि म्हणाले, पुत्रांनो, तुम्ही दोघांनी जाताना त्या सर्वांना त्यांची उत्तरं सांगा. त्यानंतर भगवान भोलेनाथ म्हणाले, तुम्ही दोघे घरी जा, तुमची आई तुमची वाट पाहत आहे, तुमचे वडील तुमच्या घरी पोहोचतील. त्यानंतर दोघे भाऊ भगवान भोलेनाथांना प्रणाम करून परत त्यांच्या घरी निघाले. चालता चालता वाटेत त्यांना सर्वप्रथम तोच मृत माणूस भेटला जो नदीकाठी पडलेला होता. त्या दोन्ही मुलांना पाहून तो मृत व्यक्ती म्हणू लागला, मुलांनो, तुम्ही भगवान भोलेनाथांना माझा प्रश्न विचारला का? तेव्हा ते दोन्ही मुलं म्हणाले, हो, आम्ही भगवान भोलेनाथांना तुमचा प्रश्न विचारला. तुम्ही पूर्वी खूप मोठे विद्वान होतात, परंतु तुम्ही कोणालाही तुमचे ज्ञान दिले नाही. त्यामुळे आता तुम्ही मेल्यानंतर ते ज्ञान तुमच्या आतमध्ये टिकून आहे. जेव्हापर्यंत तुम्ही तुमचे ज्ञान कोणासोबत वाटणार नाही तेव्हापर्यंत तुमच्या आत्म्याला शांती लाभणार नाही. मित्रांनो, भगवान श्रीहरी विष्णू माता लक्ष्मीला म्हणतात, हे देवी. त्यानंतर तो मृत व्यक्ती म्हणाला, मुलांनो, आता अशा अवस्थेत माझ्याकडे ज्ञान घेण्यासाठी कोण येईल? तुम्हीच माझं ज्ञान घ्या. त्यानंतर त्या मृत व्यक्तीने त्याच्याजवळ जितके पण ज्ञान होते ते सर्व ज्ञान त्या दोन्ही मुलांना दिले आणि ज्ञान दिल्यानंतर लगेचच त्या मृत व्यक्तीच्या आत्म्याला मोक्षाची प्राप्ती झाली. त्यानंतर दोघे भाऊ तिथून पुढे निघाले. चालता चालता त्यांना तोच मासा भेटला. मासा म्हणाला, मुलांनो, तुम्ही भगवान भोलेनाथांना माझा प्रश्न विचारलात का? तेव्हा ते दोन्ही बालक म्हणाले, हो, भगवान भोलेनाथांना आम्ही तुमचा प्रश्न विचारला. ते आम्हाला म्हणाले की तुझ्यामध्ये अमृत आहे, जेव्हापर्यंत तू हा अमृत कोणाला देणार नाहीस तेव्हापर्यंत तू अशाच प्रकारे विचलित राहशील. मग मासा म्हणाला, मुलांनो, आता मला इथे अमृत देण्यासाठी कोण भेटेल? तुम्हीच माझा अमृत घ्या. त्यानंतर त्या माशाने त्याच्या जवळील अमृत त्या दोन्ही मुलांना दिले आणि अमृत दिल्यानंतर लगेचच त्या माशाच्या आत्म्याला मोक्षाची प्राप्ती झाली. अशाच प्रकारे दोघे भाऊ तिथून पुढे निघाले.
तेव्हा चालत चालत रस्त्यामध्ये त्यांना तोच शेठ भेटला जो वाटसरूंसाठी विहीर खोदत होता. त्या शेठने जसं दोन्ही मुलांना पाहिले तेव्हा खूपच प्रेमाने हात जोडून म्हणू लागला, मुलांनो, तुम्ही दोघांनी भगवान भोलेनाथांना माझा प्रश्न विचारला का? मुलं म्हणाली, हो, आम्ही भगवान भोलेनाथांना तुमचा प्रश्न विचारला. भगवान भोलेनाथांनी सांगितले की तुमच्या घरामध्ये दोन तरुण कन्या कुमारिका बसल्या आहेत. जेव्हापर्यंत तुम्ही तुमच्या त्या दोन कन्यांचे विवाह करणार नाहीत आणि कन्यादान करणार नाहीत तेव्हापर्यंत या विहिरीला पाणी लागणार नाही. सर्वप्रथम तुमचे जे कर्म आहेत ते करा. आधी कन्यादान करा आणि त्यानंतर या विहिरीला खोदा. तेव्हा तो शेठ म्हणाला, मी माझ्या मुलीसाठी मुलगा शोधायला कुठे जाऊ? तुम्ही दोघेही मला खूपच सरळ स्वभावाचे दिसत आहे आणि सुंदर सुद्धा आहात आणि तुम्ही दोघे तरुणही आहात, विवाहयोग्य आहात, त्यामुळे तुम्ही दोघांनी माझ्या मुलींसोबत विवाह करा. मित्रांनो, पुढे भगवान श्रीहरी विष्णू माता लक्ष्मीला म्हणतात, हे देवी. त्यानंतर शेठने त्याच्या दोन्ही मुलींचे लग्न त्या दोन मुलांसोबत लावून दिले. त्यानंतर शेठने त्याच्या दोन्ही मुलींना खूप सारे धन देऊन त्यांचा निरोप घेतला. दोघे भाऊ पुढे निघाले. चालत चालत त्यांना रस्त्यामध्ये तोच साप भेटला. साप म्हणाला, मुलांनो, तुम्ही भगवान भोलेनाथांना माझा प्रश्न विचारला का? मुलं म्हणाली, हो, आम्ही भगवान भोलेनाथांना तुमचा प्रश्न विचारला. भगवान भोलेनाथांनी सांगितले, तुमच्याकडे जो नागमणी आहे तो नागमणी तुम्ही कधीच धरतीवर ठेवला नाही किंवा कधीही कोणाला दान केला नाही. जेव्हापर्यंत तुम्ही तो मणी दान करणार नाही तेव्हापर्यंत तुमचे शरीर असेच बनून राहील. तेव्हा तो साप म्हणाला, मुलांनो, मी हे नागमणी आता कोणाला देऊ? तुम्हीच हे नागमणी घ्या. त्यानंतर त्या सापाने त्याच्या जवळील तो नागमणी त्या मुलांना दिला. नागमणी दिल्यानंतर त्या सापाच्या आत्म्याला मोक्षाची प्राप्ती झाली. अशा प्रकारे ते दोघे भाऊ त्यांच्या बायकांना घेऊन पुढे सरसावले. चालता चालता रस्त्यामध्ये त्यांना तोच मोठा वटवृक्ष दिसला, ज्याच्या खाली सावलीमध्ये ते विश्राम करण्यासाठी थांबले होते. वटवृक्षाने विचारले, मुलांनो, तुम्ही भगवान भोलेनाथांना माझा प्रश्न विचारला का? मुलं म्हणाली, हो, आम्ही तुमचा प्रश्न भगवान भोलेनाथांना विचारला. त्यांनी सांगितले की पूर्वजन्मामध्ये तुमचं काम गुरुकुलात असणाऱ्या मुलांना शिक्षा देणे हे होते. तुमचं पद एका गुरुचे होते, परंतु त्या बदल्यात तुम्ही लहान मुलांकडून तुमचं काम करून घ्यायचे, तुमचे हातपाय दाबून घ्यायचे आणि त्यांना चांगली शिक्षा तुम्ही द्यायचे नाहीत. तुम्ही पूर्वजन्मामध्ये खूप मोठे विद्वान होतात, परंतु तुम्ही त्या मुलांना चांगली शिक्षा दिली नाही. त्याच मुलांच्या शापामुळे तुम्ही हलू शकत नाही. त्यामुळे तुमच्यामध्ये जे काही ज्ञान आहे ते जर तुम्ही कोणाला दिले तर तुम्हाला मोक्षाची प्राप्ती होऊ शकते.
त्या मुलांचं हे बोलणं ऐकल्यानंतर वटवृक्ष म्हणाला, मी हे ज्ञान कोणाला देऊ शकतो? तुम्हीच माझ्याकडील हे ज्ञान घ्या. त्यानंतर त्या वटवृक्षाने त्याच्याजवळ जेवढे ज्ञान होते ते दोन्ही भावांना देऊन टाकले. जसं त्या वटवृक्षाने त्याच्याजवळील ज्ञान त्या दोन्ही मुलांना दिले तेव्हा त्या वटवृक्षाच्या आत्म्याला सुद्धा शांती मिळाली आणि तो त्या झाडाच्या योनीतून मुक्त झाला. त्यानंतर दोघे भाऊ त्यांच्या बायकांसोबत चालत चालत त्यांच्या घरी पोहोचले. तेव्हा शेतकऱ्याची बायको त्यांना पाहून खूपच आनंदित झाली आणि म्हणू लागली, मुलांनो, तुम्ही कुठे गेला होतात आणि तुमच्यासोबत या दोन मुली कोण आहेत? त्यानंतर दोघा भावांनी त्यांच्यासोबत जे काही घडलं होतं ते सर्व त्यांच्या आईला सांगितले. पुढे भगवान श्रीहरी विष्णू माता लक्ष्मीला म्हणतात, हे देवी, आता त्या दोन्ही मुलांना हे कळले होते की आमचे बाबा आता परत येऊ शकत नाहीत. आता त्यांचा मृत्यू झाला आहे. त्यांच्या वडिलांनी जे दानधर्म केले होते त्याचे फळ त्या दोन्ही मुलांना भगवान भोलेनाथांनी वेगवेगळ्या स्वरूपात येऊन दिले आहे. मित्रांनो, अशा प्रकारे भगवान श्रीहरी विष्णू यांनी माता लक्ष्मीला सांगितले की आई वडिलांच्या चांगल्या वाईट कर्मांचे फळ त्यांच्या मुलांना कसे मिळत असतात. आशा आहे तुम्हा सर्वांना ही कथा आवडली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच एका ज्ञानवर्धक व्हिडिओमध्ये एका नवीन चर्चेसह. तुम्हा सर्वांचे मनःपूर्वक आभार. Shree Swami Samarth. जय श्री राम, जय श्री हनुमान, जय श्री कृष्ण, जय माता लक्ष्मी.